नमस्कार मंडळी, माझ्या यश अँड मॉम चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी का होईना, आता मुलांना चटरफटर काही ना काही खावंसं वाटतं मधल्या वेळेत, तर त्यावेळी बघा, तर अशा वेळी तुम्ही अगदी झटपट होणारे हे रवा लाडू नक्की बनवू शकता. इथे आपल्याला ना इथे तुपामध्ये हा रवा भाजायचा किंवा इथे दुधाचा वापर किंवा पाण्याचा वापर करायचा नाही किंवा इथे अगदी आपल्याला पाकसुद्धा बनवायचा नाही. अगदी झटपट होणारे, कमीत कमी वेळेमध्ये अगदी तोंडात टाकताच विरघळणारे, इथे तुम्ही हातावरती सुद्धा बघू शकता अगदी पेढ्यासारखे गोल गरगरीत मऊसूत लाडू आपण आज इथे बनवणार आहोत. रेसिपीमध्ये काही खूप साऱ्या टिप्ससुद्धा मी सांगितलेल्या आहेत. रवा कितपत भाजायचा किंवा अगदी तो ओळखायचा कसा भाजलेला आहे, या सगळ्या आणि प्रमाण अगदी वाटीचं असल्यामुळे तुम्ही पहिल्या प्रयत्नातसुद्धा ही रेसिपी अगदी परफेक्ट बनवू शकता. कुठेही आपलं लाडू हे चुकत नाहीत. तर इथे बघू शकता लाडू हातावरती चुरूनसुद्धा दाखवला, अगदी मऊसूत, अगदी आपले जे प्रौढ व्यक्ती असतात त्यासुद्धा पटकन तोंडामध्ये त्यांनी टाकला टाकला हा लाडू विरघळू शकतो, इतपत हा लाडू छान तयार होतो. युनिक पद्धत आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे बघू शकता मी दोन वाटी रवा घेतलेला आहे. तर हा रवा मी बारीक घेतलेला आहे, जो की आपला झिरो साईजचा असतो. तो रवा आपल्याला या रेसिपीसाठी घ्यायचा आहे. किंवा अगदी तुमच्याकडे मोठा रवा असेल तरीसुद्धा एक दोन वेळा तो तुम्ही मिक्सरमधून छान अगदी बारीक वाटून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला हा कढईमध्ये घालायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता तुपाचा बिलकुल वापर केलेला नाही मी. आणि अगदी दहा ते बारा मिनटं हा रवा आपल्याला लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला मी टाईमसुद्धा सांगते, त्याच्यामुळे अगदी आपल्याला इथे बरोबर दहा बारा मिनटानंतर छान अगदी लो फ्लेमवरती भाजून घेतल्यानंतर रव्याचा तसा वाससुद्धा छान यायला लागतो आणि हा रवा कुठेही अगदी रवाळ असं दाताखालीसुद्धा हा रवाळ लागत नाही किंवा खरखरीत लागत नाही लाडू वळल्याच्या नंतर. म्हणून छान अगदी दहा बारा मिनटं आपल्याला हा लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे, तो छान थंड करून घ्यायचा आहे. थंडसुद्धा झालेला आहे, इथे बघू शकता एक दहा पाच ते दहा मिनटानंतर थंड झाल्यानंतर परत आपल्याला हा रवा एक वेळा फिरवून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यातून. आता छान आपल्याला हा रवा इथे बघू शकता, मी तुम्हाला दाखवते या पद्धतीनं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी थोडासा खरखरीत आणि खूप सारा असा बारीक अगदी वाटून घ्यायचा आहे.
हातावरती दाखवल्याप्रमाणे हा सुद्धा आपण काढून घेऊया. आता इथे मी दोन बॅचमध्ये थोडा थोडा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेते. ही दुसरी बॅचसुद्धा वाटून घेतेय. आता आपण हा सुद्धा बघू शकता फिरवून घेतलेला आहे, छान अगदी मऊसूत झालेला आहे. यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. हा रवा आपण साईडला ठेवून देऊया. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. आता इथे आपण दोन वाटी रवा घेतला होता, तर त्यासाठी एक वाटी साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. इथे तुम्ही पिठी साखरसुद्धा वापरू शकता, पण मोस्टली आपल्याला जर वेलची, आपल्याकडे वेलची पावडर नसेल तर, आणि शेव कसं की तशी ताजी जरी असेल आपल्याकडे ही साखर बनवलेली तर अतिउत्तम, कारण कधी कधी पिठी साखर पहिली वगे जुनी वगैरे असेल तर त्याच्या गाठी वगैरे होतात बघा. त्यासाठी फ्रेशच साखर बऱ्यापैकी तुम्ही इथे वाटून घ्या. एक वाटी साखर आणि त्याच्यासोबत मी चार वेलचीसुद्धा वाटून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा या मिश्रणामध्ये आपल्या रव्यामध्ये मिक्स करून घेतल्या. आता इथे हे मी जे तूप दाखवते तुम्हाला, तर हे तूप घरीच बनवते मी नेहमी. तर हे तूप बघा अर्धा कप म्हणजेच इथे अर्धी वाटी, वाटीचं प्रमाण आपण सेट केलेलं आहे त्याच्यामुळे अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि हे तूप वितळलेलं नाही. आता हे तूप आपल्याला अगदी परफेक्ट प्रमाण आहे अर्धी वाटी, तर हे तूप आपल्याला वितळून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपण वाटीतील काढून घेऊन एक एखाद मिनिट छान असं मस्त कडकडीत वितळवून घेऊया. आता आपल्याला हे गॅसवरती चढवायचं आहे आणि वितळवून घेऊया. तोपर्यंत या पिठामध्ये बघा, म्हणजे जे आपलं रवा आणि साखर होती याच्यामध्ये थोडीशी चवीनुसार म्हणजे अगदी थोडीशी किंचितसं मीठ टाकलेलं आहे. गोडाचा पदार्थ जरी असेल तरी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ हे टाकावं, अजून टेस्ट छान येते. आता हे कडलेलं जे कडकडीत तूप आहे इथे बघू शकता तुम्ही, अगदी हे तडका पॅन भरून झालेलं आहे. आता याच्यामध्ये बघा काही ड्रायफ्रूट्स मी घेतले होते, त्याच्यामध्ये काजू आणि बदाम घेतलेले होते, तर कट करून घेतले होते ते सुद्धा त्याच्यामध्ये घातले आणि ते सुद्धा आपल्याला याच्यासोबतच या पि सगळ्या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता या तडका पॅनमध्ये सुद्धा थोडासा रवा घातलेला आहे आणि तो सुद्धा आपलं तूप सगळं या पद्धतीनं काढून घ्यायचं आहे, बघू शकता. आता ते साईडला ठेवून दिलं आणि जे आपलं तूप घातलेलं आहे ते सगळं मिश्रण आपल्याला एकजीव चमच्याच्या मदतीने करायचं आहे, कारण हे तूप जे आहे ते गरमच आहे त्याच्यामुळे आणि कडकडीत गरम केल्यामुळे थोडंसं चटका बसू शकतो, त्यामुळे चमच्यानेच आपण इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा अगदी गरम गरम आहे तेव्हासुद्धा तुम्ही इथे हे लाडू वळून घेऊ शकता. आणि इथे आता वेलची पावडर वगैरे घालायची काहीच गरज नाही, तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे घालू शकता, पण आपण पहिलं वेलची वाटलेलीच आहे साखरबरोबर, तर त्याच्यामुळे मी इथे आता काही जास्त ॲड करत नाही. अगदी झटपट कृती आहे, आपल्याला इथे ठेवायची सुद्धा गरज नाही किंवा तुम्ही ठेवलं तरीही चालू शकतं, पण तुम्हाला मी न ठेवता सुद्धा करून दाखवते. अगदी झटपट हे रवा लाडू आपले तयार होतात. तर आता बघा थोडंसं गरम आहे, तर तसंच मी दाखवते तुम्हाला वाट. आता छान अगदी एखाद मिनिटानंतर बघू शकता पटकन आपल्याला इथे रवा लाडू हे छान वळता येतात आणि अगदी हलक्या हाताने दाबून, इथे जोरसुद्धा देत नाही मी, हलक्या हाताने दाबूनसुद्धा पटकन असे वळले जातात. आणि रवासुद्धा बघा या तुपाला किती असा पकडून धरलेला आहे. कमीत कमी वेळामध्ये पाणी किंवा दुधाचा वापर न करता किंवा तुपामध्ये रवा न भाजतासुद्धा एवढे छान तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत खुसखुशीत बिना पाकाचे हे रवा लाडू तयार होतात. खूप वेळा मुलांना मध्ये मध्ये खाण्यासाठी काही ना काही लागतंच लागतं. नक्कीच तुम्ही मुलांसाठी या गोष्टी बनवून ठेवू शकता किंवा आपल्यालासुद्धा मध्ये मध्ये खायची इच्छा होत असते किंवा टिफिनमध्ये सुद्धा आपण एखाद्या वेळी टिफिनसोबत छोट्याशा डब्यामध्ये एखादा लाडू दिला तर मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा मुलांना बरा पडतो. तर या पद्धतीनं बघू शकता अगदी सहज वळले जातात आणि इथे सगळे अगदी शेवटपर्यंत मऊसूत छान तयार झालेले आहेत लाडू. आता यांना डेकोरेट करण्यासाठी तुम्ही पिस्ता वगैरे सुद्धा लावू शकता, पण आपण पहिले ड्रायफ्रूट्स घातलेत त्याच्यामुळे मी वरतून इथे थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या गुलाबाच्या पाकळ्या वरतून थोड्याशा ठेवून घेते. आणि छान बघू शकता मस्त अगदी या आपल्या अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये इथे दहा ते बारा म्हणजे बारा आपले इथे लाडू बनवून तयार आहेत. लाडूची साईज मी थोडीशी मोठी ठेवलेली आहे. आता जर तुम्ही याच्यापेक्षा थोडीशी कमी ठेवली, कारण आपली लहान मुलंसुद्धा असतात, तर ती कधी कधी काय करतात पूर्ण लाडू संपवत नाहीत, अर्धा खातात किंवा थोडंसं खातात आणि बाकीचा तसाच पडतो. तर त्यासाठी तुम्ही अगदी छोटे छोटेसुद्धा इथे लाडू वळू शकता. अगदी सहज होणारी, पटकन होणारी दहा मिनिटामध्ये ही लाडूची रेसिपी युनिक पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. इथे बघू शकता हातालासुद्धा कुठे रवा लागत नाही किंवा तेलकट तुपट काहीही हातालासुद्धा लागत नाही. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, त्याच्यामुळे आपली ही रेसिपी कुठेही फसत नाही. अगदी पहिल्या प्रयत्नातसुद्धा कोणीही सहज बनवू शकतं. आता तुम्हाला हातावरती सुद्धा बघू शकता, दाखवते मी, अगदी सहज ते चुरा होतात आणि इतके मऊसूत खुसखुशीत हे लाडू तयार झालेले आहेत. नक्की तुम्ही माझ्या या पद्धतीने बनवून बघा आणि त्याचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल अशी आशा करते आणि आवडली असेल तर नक्की आपल्या रेसिपीला एक छानशी कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला मग त्याचबरोबर सबस्क्राईब करून चॅनलला बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येईल. चला उद्या पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.